देशी कट्टा घेऊन मिरवणाऱ्या दोघांना अटक. दुचाकीवर पळून जाताना उमरखेड डीबी पथकाने सिनेस्टाईल पाठलाग करून पकडले. कमरेला देशी कट्टा खोचून मिरवणाऱ्या दोघांना पाच किलोमीटरपर्यंत सिनेस्टाईल पाठलाग करत पोलिसांनी अटक केली. ही कारवाई शुक्रवार दिनांक तेवीस फेब्रुवारीला उमरखेड हदगाव मार्गावर डीबी पथकाने पार पाडली. फिरोज खान अन्सार खान वय बत्तीस वर्ष आणि मुस्ताक खां उर्फ राजा खमर खां पठाण वय बावीस वर्ष, दोघेही राहणार जुने बसस्थानक हदगाव, जिल्हा नांदेड अशी ताब्यात घेण्यात आलेल्या दोघांची नावे आहे. उमरखेड शहरात पोलीस ठाण्यातील डीबी पथकातील अधिकारी कर्मचारी गुन्हेगारांच्या शोधात पेट्रोलिंग करीत होते. अशात उमरखेड हदगाव मार्गावर दोन तरुण देशी कट्टा बाळगून असल्याची गोपनीय माहिती पथकाला मिळाली. त्यावरून क्षणाचा विलंब न करता डीबी पथकाने त्या ठिकाणी धाव घेतली. दरम्यान ते दोघेही ॲक्टिवा वाहन क्रमांक एम एच सव्वीस सी बी एकवीस सत्तरने भरधाव जाताना आढळून आले. अशात त्या दोघांचा चार ते पाच किलोमीटरपर्यंत पाठलाग करीत ताब्यात घेतले. यावेळी फिरोज खान अन्सार खानची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला खोचून असलेला देशी कट्टा आढळला. या प्रकरणी त्या दोघांवर उमरखेड पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हे नोंद करण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उमरखेड उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक अनिल सावळे, सागर इंगळे, संदीप ठाकूर, मोहन चाटे, अंकुश दरबस्तेवार, आर सी पी पथकातील विनोद पांडे, विशाल जाधव, विवेक धोंगडे, नवनाथ कल्याणकर यांनी पार पाडली.